नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये सर्व ताईंना व दादांना नमस् नमस्कार. तर आता मी इथे देवपूजा करायला घेतलेली आहे. आज सर्व देव मी स्वच्छ करून घेतले, देवाचं आसन वगैरे स्वच्छ करून घेतलेलं आहे. अन्नपूर्णा देवीची पण तांदूळ बदलून घेतलेले आहे. मी दर पौर्णिमेला हे तांदूळ बदलून घेत असते अन्नपूर्णा देवीच्या वाटीमधले. आणि रोज तर मला बदलणं शक्य होत नाही, त्यामुळे मी फक्त पौर्णिमेला बदलते. आणि सर्व देव इथे धुवून देवाची पूजा करून घेतलेली आहे. देव स्वच्छ करून हळदी कुंकू देवाला आंघोळ घालून हळदी कुंकू वाहून इथं आता फुलं वाहत आहे, देवाला फुलं वाहून घेत आहे. हे बघा इथे अशा प्रकारे. आणि माझ्याकडे लाल फूल नसल्यामुळे मी फुलांना कुंकू लावून ते गणपतीला आणि लक्ष्मी मातेला वाहत आहे. लाल फुलं मिळणं शक्य नसल्यामुळे अशा पद्धतीने माझी देवपूजा असते रोजची. माझ्या देवपूजेमध्ये मोजकेच देव आहेत. गाय, वासरू, अन्नपूर्णा माता, गोपाल कृष्ण, गणपती, दत्त महाराजांची मूर्ती, स्वामी महाराजांचा फोटो आणि पिंड, शिवलिंग असे हे माझे छोटे छोटे देव आहे. इथे बघा तुळशीची पण मी पूजा करून घेतली आणि उंबरट्याला हळदीचं लेपन करून अशा प्रकारे दारामध्ये रांगोळी पण घालून घेतलेली आहे.
एकदंती मूर्ती महाविघ्नहराची.
आता इथे आरती करत आहे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा गौरी कुंभ्या चंदनाची उठी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा रुंझुनती नपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. चरणीच्या घागरिया रुंजन वाजती तेने नाचे देवा अंबर गजती. नाचत जिंकत आले गणपती शंकर पार्वती कौतुक पाहती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरस वक्र त्रिनयना दास रामाचा वाट पाहे सुना संकष्टी पाहावे निर्वाणी रक्षावे सुरवर गजानना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. चौघडी विक्राळा ब्रह्मांडी माळा निशिगंध गाळा त्रिनेत्री जाडा लावण्य सुंदर मस्तकी बाळा तेथून या जडोळा
आता अशा प्रकारे आरती वगैरे करून घेतलेली आहे मी. इथे माझी देवपूजा आटोपत आलेली आहे. तर ही बघ, ही होती माझी आजची देवपूजा. आज मी तुम्हाला तुमच्यासोबत माझी देवपूजा शेअर करायची होती म्हणून मी तुम्हाला देवपूजा शेअर केली. तर आता बघूया आपण म काळा मसाला बनवायची रेसीपी. तर त्यासाठी मी आता आधी डोबरी मिरची आणि ल लवंगी मिरची.
इथं बेडगी मिरची वगैरे मी भाजून घेत आहे.
त्यानंतर मग मिरे घेतले टाकून भाजायला. मिरे चांगल्या प्रकारे भांड्यामध्ये मस्त कढईमध्ये भाजून घेत आहे. इथं चांगले कडक येईपर्यंत मस्तपैकी भाजून घ्यायचे. आणि सर्व मसाले मी आधी उन्हामध्ये वाळवत घातले होते, ते सर्व उन्हात वाळवून घेतलेले मसाले आहे, त्यामुळे जास्त भाजायला वेळ नाही लागणार, पटकन भाजल्या जाते. हे इथे आता मी मिरे भाजायला घेतलेले आहे. हे बघा, मिरे भाजून राहिली मी इथं. आज आपण बनवणार आहोत काळा मसाला. तर काळ्या मसाल्यामुळे भाजी खूप चविष्ट होते आणि टेस्टी लागते. तुम्हाला नक्की आवडणार, एकदा करून बघा अशा पद्धतीने काळा मसाला. आणि मसाला बनवायची ही एकदम सोपी पद्धत आहे, कुठलाही तामझाम नसला नाही या मसाला बनवायसाठी. आणि वर्ष आपला सहा महिने तर हा आरामात टिकतो. तर नक्की बनवा, सर्वांना सांगत आहे मी, सर्व ताईंना सांगते की नक्की बनवून बघा हा काळा मसाला. तर इथे मिरे भाजून झाल्यानंतर मग मी इथं मसाला विलायची पण भाजून घेतली, त्यानंतर लवंग भाजून घेतली. आणि हे लवकरच गरम कढई जास्त क कडक झाल्यामुळे पटकन करपून येते ही लवंग, तर लवकरच काढून घ्यायची आहे. त्यानंतर कलमी आणि दगडफूल पण भाजून घेत आहे. इथं दगडफूल भाजून घेतलं आणि कल कलमी पण भाजून घेतली. हे बघा अशा पद्धतीनं. आणि दगडफूलही लवकरच लागते, लवकर गरम कढई खूप तापलेली आहे माझी. आता ही कढई पातळ असल्यामुळे लवकरच करपून येते याच्यामध्ये पदार्थ कोणतेही. लवकर लवकर आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि बाजूला काढून घ्यायचे आहे सर्व मसाले. आणि इथं मी आता टाकत आहे सुंठ टाकून घेत आहे. इथं सुंठ पण चांगली कडक भाजून घेत आहे या इथे अशा प्रकारे. आणि हे आहे जावित्री, जावित्री पण भाजून घेतली, परतून परतून घेतली. असे थोडे थोडे करून सर्व मसाले आपल्याला भाजून घ्यायचे आहे. इथं जिरं पण भाजून घेत आहे मी. त्यानंतर थोडंसं मी जायफळला पण थोडं कडक करून घेतलं, भाजून घेतलं. आणि विलायची, इथं विलायची पण भाजून घेत आहे. थोडे थोडे सर्व मसाले आपल्याला भाजून घ्यायचे आहे. आणि इकडे एक साईडला मी मस मसाले पण भाजत होती आणि एका बाजूला मसाले बारीक करणं सुरू होतं माझं मिक्सरमध्ये. एक साईडला मी मिक्सरमध्ये पटापट बारीक पण करून घेत घेत होती मसाले. तर पहा इथे विलायची भाजत आलेली आहे, मस्तपैकी विलायची भाजून घेतली आता.
गरम <clears throat> गरम होत आलेला आहे. एका साईडला मसाले पण काढणं सुरू आहे माझं. थंड होऊ द्यायचे आणि नंतर मिक्सरामधून काढायचे आपल्याला हे सर्व मसाले. बाहेरून <clears throat> बाहेरून आणलेल्या मसाल्यापेक्षा केव्हाही घरी केलेले मसाले हे आपले चांगले असतात व हायजेनिक असतात. कुठल्याही प्रकारचं अनहायजेनिकपणा नसतो त्या मसाल्यांमध्ये. त्यामुळे मी तर सर्वांनाच सांगेन आणि मी स्वतः पण घरी भरपूर मसाले बनवते. तर मी तुम्हाला शक्य होईन त्यावेळेस तुम्हाला एक एक मसाल्याची रेसिपी नक्की शेअर करणार. तर आज शेअर केलेली आहे मी तुमच्याबरोबर काळा मसाल्याची रेसिपी. तर नक्की बनवून बघा सर्वांनी. इथे झालेलं आहे लवंग भाजून, विलायची लवंग भाजून झालेली आहे माझी. त्यानंतर मग खोबरं राहिलेलं होतं, इथं खोबरं पण भाजून घेत आहे मी अशा प्रकारे. आणि तेजपत्त्याचा व्हिडिओ माझ्याकडनं काढल्याने गेला बहुतेक. धने पण भाजून घेतले, तेजपत्ता पण भाजून घेतला अशा प्रकारे आहे. तेजपत्त्याचा पण व्हिडिओ आहे, तेजपत्ता पण भाजून घेत आहे इथे. धने पण भाजून घेतले अशा प्रकारे. हे बघा तेजपत्ता भाजणं चालू आहे. असा माझा आजचा मसाल्याचा व्हिडिओ आवडल्यास सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अशा प्रकारे मी सर्व मसाले भाजत आहे. इथं तीळ पण भाजून घेतले, तीळ राहिले होते माझी भाजायची. इथं मी तीळ पण भाजून घेत आहे. तीळ जरा लवकर लवकरच करपून येतात. कशी वाटली आजची मसाल्याची रेसिपी नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करत जा, कमेंट पण करत जा, मला सांगत जा मी कशा प्रकारे व्हिडिओ बनवायला पाहिजे आणि काय काय मी माझ्या व्हिडिओमध्ये ॲड करायला पाहिजे, कारण मी नवीन नवीनच व्हिडिओ बनवायला घेतलेले आहे. तर तुम्ही नक्की मला तुमचं मार्गदर्शन करा. ही बघा इथं तीळ भाजून झाले, त्यानंतर खोबरं पण भाजून घेत आहे. खोबरं चांगलं ब्राऊन कलरचं होईपर्यंत इथं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इथं ब्राऊन रंगा ब्राऊन रंग येईपर्यंत, जास्त काळं नाही होऊ द्यायचं आहे. जास्त काळं जर झालं खोबरं तर मग तो मसाला आपल्याला खाण्यामध्ये व्यवस्थित नाही लागणार. त्यामुळे ब्राऊन कलर येईपर्यंतच आपल्याला इथं खोबरं भाजून घ्यायचं आहे. हे बघा याचं थोडं थोडं वरचेवर परतून घेत आहे आणि मी इथे कुठल्याही प्रकारचा तेलाचा वापर केलेला नाही आहे भाजण्यासाठी.
हे बघा, आता मी मिक्सरमध्ये सर्व मसाले बारीक करून घेतले एकत्र करून. आणि मिक्सरमध्ये मसाला पाहिजे तेवढा बारीक होत नाही, तर त्यामुळे मी इथं बारीक चाळणीनं सर्व मसाला गाळून घेत आहे. चांगला बारीक गाळला जातो मस्तपैकी. आणि जो वरती जो शिल्लक राहिलेला मसाला आहे तो परत मी मिक्सरमधून परत परत फिरवून घेतला. सर्व मसाला परत मिक्सरातून काढून डबल गाळून अशा प्रकारे असा बारीक मसाला तयार झालेला आहे. आता याला सर्व मसाल्याला एकत्र करून घ्यायचं आहे आपल्याला, एकजीव करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. हा बघा, आणि थंड होण्यासाठी ठेवून द्यायचा आहे आपल्याला. थंड झाल्यानंतरच एका डब्यामध्ये पॅक करायचा. तर ही होती आजची माझी मसाल्याची रेसीपी. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय.